नाफेड NCCF कांदा खरेदीतील घोटाळ्याच्या चौकशीचे हायकोर्टाने दिले आदेश. 16 जानेवारी 2026 पर्यंत आर्थिक गुन्हे विभागाला अहवाल देण्याचे निर्देश. हिंगोलीमध्ये भूकंपाचे सौम्य धक्के. भूकंपाचे धक्के जाणवल्यानं ग्रामस्थ झाले भयभीत. राज्यातील विविध शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटनांचा उद्या शाळा बंदचा इशारा. मुंबईतील शिक्षकांचाही बंदमध्ये सहभाग घेण्याचा निर्णय. अध्यापनाशी असंबंधित कामांची सक्ती आणि TET अनिवार्य केल्यानं ही बंदची हाक. 4 ते 7 डिसेंबर दरम्यान सलग 3 दिवस समुद्राला येणार मोठी भरती. समुद्रकिनारी जाण्याचं टाळावं, प्रशासनाकडून करण्यात आलं आवाहन. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आज आणि उद्या भारत दौऱ्यावर. पुतीन 23व्या भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेसाठी आले भारतात. पंतप्रधान मोदी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूही घेणार भेट. दत्त जयंतीनिमित्त राज्यभरामध्ये उत्साह. श्री क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये दत्त मंदिरात जन्मोत्सव सोहळा. अक्कलकोट इथे स्वामींच्या दर्शनासाठी गर्दी, तर शिर्डीतही साईबाबा मंदिरात उत्सवाचं आयोजन. महापालिका निवडणुकीचा आढावा घेण्याकरता राज्य निवडणूक आयोगातर्फे बोलावण्यात आली आहे बैठक. हिवाळी अधिवेशन संपताच निवडणुकीची घोषणा केली जाण्याची शक्यता. पुण्यातील मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी शीतल तेजवानीला अटक केल्यानंतर पॉवर ऑफ अटॉर्नीचा गैरवापर केल्याचा आरोप. प्रमुख सूत्रधाराला अटक करण्याची अंजली दमानिया यांनी केली मागणी. सांगलीच्या आष्ट्यात EVM strong room बाहेर मविआ कार्यकर्त्यांनी केला गोंधळ. मतदानाची टक्केवारीमध्ये तफावत असल्याचा आरोप. जयंत पाटलांच्या भेटीनंतर आंदोलन मागे. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी महाराष्ट्र सरकारनं अतिवृष्टीबाबतचा प्रस्ताव पाठवलेला आहे असं सांगितले. 27 तारखेला मदतीबाबत प्रस्ताव पाठवल्याची दिली माहिती.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.